Thane महापालिकेनं अति धोकादायक इमारतींची यादी जाहीर केली आहे. चौपन्न धोकादायक इमारती रिकाम्या करण्यात आल्या असून अति धोकादायक इमारतींची संख्या यावर्षीची पंच्याण्णव इतकी आहे. नोटिसा पालिका देते मात्र पुढे काहीच करत नाही. सगळ्या ठाणेकरांचा जीव मात्र टांगणीला लागतो. ठाण्यात जशा या टोलेजंग इमारती उभ्या राहत आहेत तशीच जुन्या धोकादायक इमारतींची संख्याही वाढतीये. ठाणे महापालिकेनं या इमारतींची आकडेवारी घोषित केली आहे. गेल्या वर्षी एकोणसत्तर पैकी एकूण चौपन्न इमारती रिकाम्या करण्यात आल्या, पण यावर्षीचा अतिधोकादायक इमारतींचा आकडा पंच्याण्णव वर गेलाय. पालिका या रहिवाशांना नोटिसा देण्यापलीकडे काहीच करत नाही.
शासनाच्या आदेशानुसार त्याचं आम्ही वर्गीकरण केलेलं आहे. C one, C two A, C two B, C two three आणि सी थ्री याप्रमाणे आहे. तर सी वनमध्ये जवळपास पंचावन्न इमारती आम्हाला अति धोकादायक आढळून आले आहेत. सी वनमध्ये इमारती कॅटेगरी इमारती ज्या असतील त्या पूर्णपणे निष्कासित करणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने आम्ही संबंधित जे काही बांधकामदार किंवा भोगवटादार आहेत त्यांना तशा नोटिसा बजावलेल्या आहेत, त्यांना तो भोगवटा रिक्त करण्यासाठी सूचना दिलेल्या आहेत.
पालिकेनं जाहीर केलेल्या ठाण्यातल्या अतिधोकादायक इमारतींच्या आकडेवारीवर नजर टाकूया. पंच्याण्णव पैकी नौपाडा भागात सदतीस आणि वर्तकनगर भागात सव्वीस धोकादायक इमारती आहेत. सी वन ए या इमारतींची संख्या यावर्षी एकशे चौदा असून गेल्या वर्षी ती एक्क्याण्णव होती. सी टू बी या श्रेणीमधील इमारतींची संख्या बावीसशे साठ इतकी आहे, तर सी थ्री या श्रेणीमधील इमारतींची संख्या बावीसशे छत्तीस इतकी आहे. अतिधोकादायक इमारतींचा हा आकडा गंभीर आहे आणि त्यावर तोडगा कसा निघणार याबाबत ठाणेकरांनी चिंता व्यक्त केली आहे.
धोकादायक इमारतीत राहणाऱ्या रहिवाशांना ते ज्या घरात आता राहतात त्या घराच्या क्षेत्रफळा इतकं घराचं जर हमीपत्र तुम्ही दिलं की उद्या जर विकास झाला, इथे कोणी बिल्डर आला किंवा तिकडच्या मालकाने तर त्या इमारतीचा विकास केला तर तिथे आपल्याला त्या घराच्या क्षेत्रफळा इतकं घर नक्की मिळेल, असं सही शिक्क्याचं जर हमीपत्र महापालिकेने रहिवाशांना दिलं तर रहिवासी नक्की घर खाली करतील.
गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी धोकादायक इमारतींची संख्या वाढली आहे, तर नऊ मीटरपेक्षा रुंद रस्ते नसल्यानं काही इमारतींचा पुनर्विकासही रखडलाय. त्यात क्लस्टर डेव्हलपमेंट फक्त कागदावरच असल्यानं सगळ्याच गोष्टींना विलंब होतोय. या सगळ्यात सामान्य नागरिक मात्र भीतीच्या छायेखाली जगतोय हे नाकारता येणार नाही. अजित मांढरेसह bureau report, news eighteen Lokmat, Thane.